कोलकात्याच्या घटनेचे पडसाद अकोल्यात, मेडिकल कॉलेजचे निवासी डॉ- डॉक्टरांचं कामबंद आंदोलन. कोलकाता येथील आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये नऊ ऑगस्टला एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आल्याचे अतिशय घृणास्पद कृत्य घडले. त्याचे पडसाद अकोल्यातील मेडिकल कॉलेजमध्ये उमटले आहेत. या घटनेचा निषेध करत निवासी डॉक्टर संघटनेने अत्यावश्यक सेवा वगळता कामबंद आंदोलन पुकारले आहे. आज तेरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांच्या सुमारास या निवासी डॉक्टरांनी घटनेच्या निषेधार्थ मेडिकल कॉलेजच्या परिसरात निदर्शने करत रॅली काढली व न्याय मिळावा यासाठी जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू ठेवू, असा इशारा डॉक्टरांनी दिला. डॉक्टरांच्या या आंदोलनामुळे रुग्णसेवा प्रभावित होण्याची शक्यता आहे.
अ, आम्ही महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर्स अ, संघटनेचे डॉक्टर्स आहोत. अ, स्ट्राईकचं मागचं कारण असं की आर जे कर मेडिकल कॉलेज, कोलकाता येथे नऊ ऑगस्ट, दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अतिशय अ, घृणास्पद असं कार्य आणि असं कृत्य झालेलं आहे, जिथे की एक निवासी डॉक्टर, फिमेल निवासी डॉक्टर, महिला निवासी डॉक्टर हिचा रेप आणि मर्डर झालेला आहे. आणि या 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 अ, कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि अ, आम्ही राज्य पातळीवर व राष्ट्र पातळी पातळीवर निवासी डॉक्टर्स यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून ही स्ट्राईक काढलेली आहे. आणि यात या स्ट्राईकमध्ये सेंट्रल मार्ड म्हणजे महाराष्ट्र सेंट्रल मार्ड आणि निवासी डॉक्टर संघटना यांच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या अशा आहेत की पहिली जी मागणी आहे, जी तपासणी सुरू आहे त्या अ, कोलकाताच्या अ, अ, जागेवर, कोलकाताच्या मेडिकल कॉलेजमध्ये, ती तपासणी ट्रान्सपरंट नसल्यामुळे ती तपासणी अ, लवकरात लवकर केंद्रीय अन्वेषण विभाग, that is C B I यांच्याकडे सोपवण्यात यावी. दुसरी दुसरी मागणी ही आहे की तिथले जे डॉक्टर्स जे पीसफुल जे प्रोटेस्ट करत आहेत, जे संप करत आहेत, तिथली पोलिसांनी त्यांना ते अ, आप- त्यांना त्यांच्यावर अत्याचार न करता त्यांना त्या संपामध्ये त्यांचं सहकार्य लाभलं पाहिजे तिथल्या पोलीस, लोकल पोलीसचं. तिसरी मागणी अशी की central central Health Care Protection Act या या ऍक्टला त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी एक सेंट्रल एजन्सी नेमणूक करण्यात यावी. चौथी मागणी अशी की आमची जी सुरक्षा आहे ती अतिशय अ, दुर्दैवी आहे. आम्हाला सुरक्षा मिळत नसते, गार्ड्स अवेलेबल नसतात, सीसीटीव्ही कॅमेरेज नसतात. तर हे सगळे सीसीटीव्ही कॅमेरे आणि गार्ड्स हे आम्हाला त्वरित उपलब्ध करून देण्यात यावे. आणि पाचवी मागणी अशी की जे वसतिगृह आहेत, वसतिगृहामध्ये अ, स्वच्छता नसल्यामुळे तो एक मुद्दा आहे. त्यासोबतच ऑन कॉल ज्या रूम्स असतात त्या रूम्स व्यवस्थित आमच्यासाठी बांधण्यात येणे यावे. आणि ह्या सगळ्या मागण्या आहेत. अ, जे स्ट्राईक आहे, संप आहे, संपाचं स्वरूप असं आहे की अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि तेरा ऑगस्ट नऊ वाजल्यापासून O P D services, ward ward duties आणि अकॅडमिक ड्युटीज ह्या सगळ्या आम्ही अ, स्थगित केल्या आहेत.